आई कुठे काय करते च्या आजच्या भागात अभि त्याच्यावर क्रिमिनल केस लागू शकते या भीतीने घाबरलेला दाखवण्यात आले आहे. त्याची अक्षरश झोप उडालेली असते. दुसरीकडे त्याला अरुंधतीने खंबीर होण्याचा दिलेला सल्लाही आठवतो. त्याच्या मनात पुरता गोंधळ उडालेला असतो. तेवढ्यात दाराची बेल वाजल्याने अभि जाऊन पाहतो तर ज्या व्यक्तीचे निधन झालेले असते त्यांची आई तिच्या दोन मुलींना घेऊन दारात उभी असते. ती महिला अभिवर आरोप करते की त्याने तिच्या नवऱ्याचा जीव घेतला. लगेचच त्याचा हॉस्पिटलमधील सहकारी येतो आणि त्याला माहिती देतो की अभिचा परवाना रद्द झाला असून त्याच्या एकट्या विरोधातच केस झाली. काहीच क्षणात पोलीस येतात आणि त्याला घेऊन जातात. या तीनही घटना अभिला पडलेलं एक वाईट स्वप्न असतं. तो अनघा अनघा असं म्हणत दचकून उठतो. अभि त्याच्या मनात चाललेली चलबिचल अभिसमोर व्यक्त करतो. या सगळ्याचा दोष अनघा स्वतःला देते, कारण ज्या दिवशी हॉस्पिटलमध्ये प्रकार घडला तेव्हा तिनेच छकुलीसाठी त्याला घरी बोलावले होते. अभिला असे वाटत असते की त्याच्यामुळे छकुली आणि अनघा यांना त्रास होता कामा नये. तो तिला सांगतो की जर यात त्याला शिक्षा झाली तर या दोघींनी त्रास करून घेऊ नये. अनघाने छकुलीला घेऊन तिच्या घरी जावं असंही तो सांगतो. त्यावेळी अनघा त्याला खात्री देते की ती त्याला सोडून कधीच जाणार नाही. दुसरीकडे अरुंधती जेव्हा केळकरांच्या घरी पोहोचते तोपर्यंत आशुतोष झोपी गेलेला असतो. ती त्याच्या पुरस्कार सोहळ्यात पोहोचू न शकल्याने तिला अपराधी वाटू लागते. अरुंधती म्हणते की मी माझ्या मुलांवरचं प्रेम आणि तुमच्यावरचं प्रेम यांची तुलना नाही करू शकत नाही. मी आईसुद्धा आहे आणि बायकोही. कधीकधी आईचं पारडं जड होतं. आशुतोष आणि सुलेखा ताई तिला माफ करतील ना, अशी शंका तिला असते. अनिरुद्ध हॉस्पिटलमध्ये घडलेल्या प्रकाराचा दोष अनघाला देतो. ती अभिला सारखे बोल लावत असल्याने बायकोला खुश करण्याच्या नादात हा प्रकार घडल्याचे अनिरुद्ध म्हणतो. कितीही टेन्शन असलं अभि त्याच्या कामात हलगर्जी करणार नाही, असं संजना आणि यश अनिरुद्धला समजावतात. अरुंधती घडल्या प्रकाराचा विचार करून तणावात असते. तिला आशुतोषच्या पुरस्कार सोहळ्याला न जाता आल्याने तिला आशुतोषने वेळोवेळी तिच्यासाठी केलेल्या प्रेमाच्या गोष्टी तिला आठवत असतात. सुलेखाताई आणि अरुंधती यांच्यामध्येही नेहमीसारखं प्रेमळ बोलणं होत नाही. शिवाय आशुतोष तिला न सांगता ऑफिसला निघून जातो. ती सुलेखाताईंशी या गोष्टी बोलण्याचा प्रयत्न करते, पण त्यांना खूपच वाईट वाटतं. आशुतोष खूप दुखावला गेल्याचं ती अरुंधतीला सांगते. त्यांचं बोलणं सुरू असतानाही अभिचा फोन येतो आणि त्यांचं बोलणं अर्धवट राहतं. अरुंधतीला काहीतरी इमर्जन्सी आली असणार, पण हे सांगायला सुद्धा ती विसरली आणि एका क्षणात मला विसरून गेली, याबद्दल वाईट वाटल्याचं आशुतोष नितीनला सांगतो. तिने किमान एक फोन करायला हवा होता, असं त्याला वाटतं. नितीन त्याला सल्ला देतो की ज्या काही समस्या आहेत त्या त्याने अरुंधतीसोबत बोलून सोडवायला हव्या. दुसरीकडे अरुंधतीने समजावल्यामुळे अभि मनाशी निश्चय करतो की तो हार मानणार नाही.
हॉस्पिटल प्रकरणात जी चौकशी होणार आहे त्यात तो जे काही घडलं ती ठामपणे सर्वांना सांगायचं ठरवतो. कालपर्यंत खचलेल्या अभिमध्ये आज आत्मविश्वास दिसत असतो.